नमस्कार, उर्मिला's फन किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बेसनची पोळी. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. तर मी ते मोठी एक वाटी बेसन पीठ घेतले, बारीक कट केलेली मिरची, थोडासा कढीपत्ता, एक कांदा कट करून घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर इथे मी बाउल घेतला आहे. आता बाउलमध्ये आपण बेसन पीठ घालणार आहोत. त्यानंतर कांदा, टोमॅटो, बारीक कट करून घेतलेला कढीपत्ता, मिरची आणि कोथिंबीर. आता मी अर्धा चमच हळद घालते आणि चवीनुसार मीठ. आता आपण थोडं थोडं पाणी ॲड करून मिक्स करून घ्यायचे. जास्त पातळ कन्सिस्टन्सी करायची नाही आहे, मीडियम अशी ठेवायची आपल्याला. तर आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे, मीडियमच ठेवायचं आहे. तर इथे मी अर्धा चम्मच तेल घालते नॉर्मल. आता हे चमच्याने व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचे. तेल गरम झालं की त्यानंतर हे मिश्रण आपण आता असं पसरून ओतायचं आहे, एक जागी ओतायचं नाही आहे. त्यानंतर छोट्या चम्मचने असं वरून पसरून त्यानंतर साईडने असं तेल सोडायचे. तर एक मिनटं आपण व्यवस्थित खालची बाजू भाजली की त्यानंतर आपण पलटी करणार आहोत. तर खालची बाजू आपल्याला व्यवस्थित तळलेली असं चेक करायचं. असं निघायला लागलं की त्यानंतर आपण पलटी करणार आहोत. त्यानंतर पुन्हा आपण तेल सोडूया. हे दोन्ही साईडने आपली पोळी भाजली गेलेली. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. ही झाली बेसनची पोळी. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ही रेसिपी खूप झटपट आणि सोप्या पद्धतीने होणारी आहे आणि मुलांना तुम्ही टिफिनला पण देऊ शकता. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.